तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र शेंदुरजना बाजार येथे संत अच्युत महाराज संस्थानमध्ये बारा डिसेंबर ते एकोणवीस डिसेंबर या सप्ताहात श्री दत्त जयंती महोत्सव सुरू असून या सप्ताहात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. त्याचे औचित्य साधून पंधरा डिसेंबर रोजी महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. श्री संत अच्युत महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या महिला मेळाव्याला उपसरपंच शिल्पा सिद्धार्थ खांडेकर, कल्पना किशोर दिवे, सदस्य पंचायत समिती, पोलीस पाटील शीतल भोजने, आशा चौधरी व गावातील बचत गटातील महिला मेळाव्याला उपस्थित होत्या. यावेळी महिलांना मार्गदर्शन व सक्षमीकरण खुले चर्चासत्र करण्यात आले. गिरी यांनी सावित्रीबाई फुले, जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई यासारख्या शूरवीर महिलांसारखे घरातील कामे करून बचत गट स्थापन करून सक्षम व्हावे अशा प्रकारे मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रतिभा भाकरे, रेणुका ढवळे यांनी केले. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.